आता तुम्हाला ज्या ज्वारीच्या लाह्या असतात ना त्या दुकानातून आणायची अजिबात गरज नाही आहे, कारण या लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या हे मी तुम्हाला आज सांगते. ज्या लाह्या बनवायच्या असतात त्याची जी ज्वारी असते ती थोडीशी वेगळी असते, त्याला कवळी म्हणतात. त्याची कणसच वेगळी असतात कारण ती बारीक असते ज्वारी. आता हे डायरेक्ट कढईमध्ये नाही घालायची, जी ज्वारी असते बारीक ती स्वच्छ निवडून घ्यायची, पाण्यामध्ये धुवून घ्यायची, एकदाच धुवा एका पाण्याने, छान अशी कपड्यामध्ये बांधून एक अर्धा पाऊण तास तशीच ठेवा. आता कपड्यामधून सोडून घ्यायची आणि मस्त अशा गरम केलेल्या कढईमध्ये घाल थोडे थोडे घालायचे, अगदी दोन दोन चमचे ज्वारी घालून एका कॉटनच्या कपड्याने छान असं त्याला फिरवून घ्या. तर फिरवताना गॅसची flame low to sorry medium to high ठेवा आणि मस्त अशा लाह्या आपल्या फुलतात, तुम्ही बघू शकतात. अगदी काही मिनिटांमध्ये मस्त अशा लाह्या उमलून वरती येतात. पण आता ह्या अशा छान पांढऱ्या शुभ्र लाह्या बनवण्यासाठी ज्वारी थोडीशी भिजवून अर्धा तास कपड्यामध्ये बांधून ठेवायची, म्हणजे ज्वा ज्या लाह्या आहेत त्या एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र उमलतात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती छान आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झाल्यात. अजिबात त्याच्यामध्ये जास्त करून ज्वारी राहत नाहीये किंवा खराबसुद्धा होत नाहीये. अगदी पांढऱ्या शुभ्र अशा ज्वारीच्या लाह्या तयार झाल्यात. हात मात्र कंटिन्यू चालवत राहायचा, नाहीतर ते जे आहे ते सगळ्या सगळ्या लाह्या एकसारख्या उमलत नाहीयेत. आता या लाह्या तर बनवून झाल्यात. मोठी कढई असेल तर बेस्टच, माझ्याकडे छोटी होती त्यामुळे ते कढईने सगळं उडत होतं, तरीसुद्धा मी तशाच बनवल्या आणि एकदम छान झाल्यात. माझ्या मुलींना या खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमीच करते. तर लाह्या सगळ्या बनवून झाल्यात. आता या झाल्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये एखाद दुसरी छोटी मोठी बारीक ज्वारी राहिलेली असते, अशी गहू चाळायची जी चाळण असते ना त्याच्यामध्ये घालून मस्त अशा चाळून घ्यायच्या, म्हणजे पांढऱ्या शुभ्र लाह्यावरती राहतात. जी काही छोटी ज्वारी असते ती खाली पडून जाते, म्हणजे खाताना अजिबात दाताखाली येत नाही. आणि एकदम मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या ज्वारीच्या लाह्या तयार झाल्यात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवा आणि मस्त अशा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या तर छान जास्त दिवस राहतात, अजिबात त्या नरम पडत नाहीत.